माझा सांगणं आहे बुवा, आज तुमचा आणि माझा हा पहिला कार्यक्रम आहे आणि म्हणून माझ्या मातृसंस्थेला, माझ्या मातृसंस्थेचा आदर सन्मान ठेवून कार्यक्रम कुणीकडे तरी बुवा भरकटत न नेता अगदी बुवा तुम्हाला आज सगळा व्हेजिटेबल देतोय गराट्यानो, म्हणून सांगतोय आधीच तुम्हाला सगळा शाकाहारी देतोय, कारण आज रविवार आहे बुवा, संडेचा वार आहे, तुम्हाला नॉनव्हेज बुवा पचायचा नाही, म्हणून तुम्हाला सगळा शाकाहारी देतोय. आणि म्हणून मित्रांनो बघा, आधी मायेचा लाडका पार्वती पुत्र ज्या विघ्न हरत्यानं 33 की बहरून आला देवा निसर्ग हसारा, लागता हिचा हुलवा हे हा मंजूळ वारा. बुवा तुमचा हात हातात घ्या आणि लिहून घ्या. अरे नैयो लगता दिल तेरे बिना, नैयो लगता दिल तेरे बिना. म्हणून की बहरून आला देवा अरे निसर्ग हसारा, मला हिचा हुलवा हे तू मंजूळ वारा. महाजन पामर बापा तुला काय म्हणतोय? अरे दर्शन देण्या ये साऱ्या भक्त जना, मग आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. अरे दर्शन देण्या ये साऱ्या भक्त जना, मग आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. 1 2 3 4. ये बहरून आला देवा निसर्ग हसारा, बहरून आला देवा निसर्ग हसारा, लागता ही चाहुल वाहे मंजूळ वारा, प्रभु दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. ये दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
ये आहा. हे सजली बघा ही अंबर धरती चढवून या साज,
चढवून या हसाज, चढवून या हसाज,
हे आदिमायेचा पुत्र लाडका येणार तो गणराज,
येणार तो गणराज, येणार तो गणराज.
अहो येणार तो गणराज. ये सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तव नामाचा हा छंद मजला जडावा, तुझ्या विना आहे सारा जग हसुना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. तुझ्या विना आहे सारा जग हसुना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
हे त्रिखंडात हा गाजे देवा महिमा तुझा हा थोर,
महिमा तुझा हा थोर, महिमा तुझा हा थोर,
अरे अर्पण करीतो मन मंदिरी मी शब्द सुमनांचा हार,
शब्द सुमनांचा हार, शब्द सुमनांचा हार.
हा शब्द सुमनांचा हार.
तव नामाची गोडी लागू दे तनाला, तव नामाची गोडी लागू दे तनाला, साथ राहू दे तुझी ही क्षणोक्षणाला, सौख्य लाभू दे राकेशाच्या जीवना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा, दर्शन देण्या ये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
ओ बहरून आला देवा निसर्ग हसारा, बहरून आला देवा निसर्ग हसारा, लाग काही चाहूल वाहे मंजुळ वारा, दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
अरे दर्शन देण्या ये तू साऱ्या भक्त जना, मग आळवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. आणि म्हणून मित्रांनो बघा, स्तवन आणि गण झालेला आहे, कार्यक्रमाला उशीर बराचसा होतोय आणि मी वेळेला महत्व देणारा माणूस आहे. मला 5 मिनिटं भले कमी भेटू देत, पण समोरच्या बुवांना पण चान्स भेटला पाहिजे. मी त्यांना 2 दिल्या ना, त्यांनी मला 4 देऊ द्या, पण तो त्यांना वेळ तेवढा मिळाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. हा नक्की या ठिकाणी कोकणातील युट्यूबर आयोजित शक्तितुरा मित्रांनो 5 जुलैला याच रंगमंचावरती ठीक रात्री 8 वाजता स्वतः मी शाहीर राजेश निकम आणि तुरीवाले शाहीर देवेंद्र झिमनबुवा असा हा रंगतदार कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून माझे मित्र चंदनदादा दर्डे यांच्या माध्यमातून या ठिकाणी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की मित्रांनो युट्यूबला जी माझी गवळण आहे तुझ्यासाठी हसणे मी विसरले, निश्चित दुसऱ्या बारीत या ठिकाणी आपली फरमाईश पूर्ण होईल. 200 रुपयाचं पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी शक्तीवाल्या ख्यातनाम गायिका आदरणीय तेजलजी पवार मॅडम आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, तर त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, स्तवन आणि गण झालेला आहे. आता खऱ्या अर्थानं शक्ती तुऱ्याची रंगतदार मजा म्हणतात ती गवळणीपासून. तुम्हाला झोपा आलेत काय हो? झोपले हो? झोपले हो काय हो? थंडी वाजते?
बुवांची उडवतो, तुम्हाला वाजते काय सांगा? हा, गलपाटू नका तुम्ही. तुम्ही गलपाटलं की बुवा गलपाटला, हा लिहून ठेवा आज. आणि म्हणून या ठिकाणी गवळण गातोय. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या या कोकणच्या लोककलेला साजेसा असा कार्यक्रम या ठिकाणी बुवा आज ठेवून जाणार आहे. आणि म्हणून मुंबई रंगमंचावरती राजेश निकमची प्रत्येक गवळण मित्रांनो तुम्ही अजरामर केलीत आणि त्याच अनुषंगानं आज देखील या ठिकाणी गराटे बुवाना गोड प्रेमाचा विषय बुवा तुमच्यासाठी घेऊन आलोय. राधा या गवळणीतून तुम्हाला एक प्रश्न विचारते आणि त्याचं उत्तर बुवा तुम्हाला तुमच्या बारीमध्ये येऊन द्यायचं आहे. आणि म्हणून विषय माझ्या गवळणीचा कसा आहे लक्ष असावं. आ आ की स्वप्न सुंदरी मी तुझ्या प्रीतीची राणी. कान्हा, अरे ही स्वप्न सुंदरी मी आहे तुझ्या प्रीतीची राणी. मग जगा वेगळी आहे कान्हा, अरे तुझी न माझी प्रेम कहाणी. मग तुझ्याच साठी कान्हा, अरे तुझ्याच साठी कान्हा ही राधा आहे दिवाणी. आणि म्हणून खाया देते कान्हा तुला, अरे मी माझ्या माठातल दही दूध लोणी. आणि म्हणून बघा कान्हा, ए सावल्या, तर कुठल्या अंगाला आहे हो? डाव्या बाजूला आहे का उजव्या बाजूला? सावल्या आहे कुठं? म्हणून म्हणतोय बुवा बघा, अरे तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. म्हणून म्हणतोय बुवा लिहून घ्या, तुमच्या हातात पण घ्या पेन आणि सोबत खरडवून पण घ्या. म्हणून म्हणतोय या ठिकाणी मित्रांनो माझा भाऊ मला कीबोर्डला साथ देतो सूरज एरंडे देखील अशा कार्यक्रमाला उपस्थित आहे, मानाचा मुजरा करतो. म्हणून म्हणायचंय बुवा, मी राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला. बुवा बघा, कानाची भोका उघडी ठेवा आणि ऐका मी काय म्हणतोय की राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला, मग तुझ्या वाचून करमेना, अरे हे सांगू मी कुणाला, मग तू येऊन सांग अरे आज या जनाला, ही प्रीत आपुली तू सांग या जनाला. कान्हा, अरे युगानुयुग आज उलटून गेली, भले मी लग्न त्या अनयाशी केलं, पण आज तुझ्या नावासमोर अजरामर कायम नाव माझं राहिलं. मग तू मला का फसवलंस? तुझं आणि माझं नातं ते गोकुळातलं काय आहे ते आज तू या कलियुगात येऊन सांग. आज बुवा माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या गवळणीतून, आणि तुम्ही नावाजलेले मोठे बुवा आले ना, बुवा मोठेच आहेत कारण त्यांचा सगळाच मोठा आहे, है ना? कारण शक्तितुर्यातला त्यांचा मोठा म्हणजे त्यांचा अनुभव मोठा आहे आणि बुवा पण थोडा जरा मोठाच आहे, असू द्या. म्हणून म्हणायचंय बुवा बघा, राधेने तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की ही प्रीत तुझी आणि माझी काय आहे कान्हा, या समाजात येऊन तू आज सांग. म्हणून म्हणायचंय 1 2 3 4.